नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील शेतकऱ्यांना मोठी लॉटरी, मंत्रिमंडळ बैठकीत 4 सर्वात मोठे निर्णय घेण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आज मंत्रिमंडळ बैठक पार पडलेला आहे. या बैठकीत 4 सर्वात मोठे निर्णय कोणकोणते झालेले आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्यातील शेतकऱ्यांना मोठी लॉटरी, मंत्रिमंडळ बैठकीत 4 सर्वात मोठे निर्णय. पहा अपडेट काय सांगतोय. राज्यातील शासनकर्ते Cabinet meeting decision. राज्यातील शासनकर्ते नेहमीच शेतकरी, महिला, उद्योजक, विद्यार्थी, मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय इत्यादींना केंद्रस्थानी ठेवून विकास साधण्याचा प्रयत्न करतात. या राज्य मंत्रिमंडळाची बैठक घेऊन समाजातील या घटकांसंदर्भात वेळोवेळी साधक बाधक चर्चा केली जाते आणि लोकोपयोगी निर्णय घेतले जातात. आज 9 सप्टेंबर राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत राज्य सरकारने अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आहे आणि याच बैठकीत शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. पहिला आहे ऊर्जा विभाग. राज्य सरकारने शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा हा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. उपसा जलसिंचन योजनांसाठी वीज दर सवलतीला मार्च 2027 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. अति उच्च दाब आणि उच्च दाब व लघु दाब उपसा जलसिंचन अशा सर्व प्रकारच्या 1789 योजनांना वीज दरात सवलतीमुळे शेतकरी सभासदांना या निर्णयाचा लाभ होणार आहे. बघा, त्यानंतर आहे नगरविकास विभाग. नागरी पायाभूत सुविधा विकास कर्ज योजना अंतर्गत पहिल्या टप्प्यात हुडकोकडून 2000 कोटी रुपयाचे कर्ज घेण्यास मान्यता देण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा प्रकल्पासाठी 822 कोटी रुपये, नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या 4 मलनिस्सारण प्रकल्पासाठी 268 कोटी रुपये, मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा प्रकल्पासाठी 116 कोटी रुपये कर्ज उभारणी केली जाणार आहे. त्यानंतर आहे मृद व जलसंधारण विभाग.
अकोला जिल्ह्यातील घोंगा आणि कानडी, तालुका मूर्तिजापूर येथील लघु पाटबंधारे प्रकल्प या योजनांच्या दुरुस्ती खर्चाची तरतूद करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या निर्णयाचा मूर्तिजापूर तालुक्यातील सिंचन क्षमतेत वाढ होणार आणि शेतीला पाणी, शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. त्यानंतर आहे महसूल विभाग. रायगड जिल्ह्यातील मौजे आसुडगाव, तालुका पनवेल येथील शासकीय गायरानातील 4 हेक्टर जमीन भारत सरकारच्या सबसिडरी इंटेलिजन्स ब्युरो यांना अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता निवास संस्थाने रहिवास क्वार्टर्स बांधण्यासाठी देण्यास मान्यता देण्यात आली आहे. दरम्यान सरकारने घेतलेल्या या निर्णयाचा शेतकरी तसेच राज्यातील इतरही घटकांना फायदा होणार आहे. लवकरच लवकरच या निर्णयाची अंमलबजावणी केली जाणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण मंत्रिमंडळ राज्य मंत्रिमंडळाचे आज बैठक या ठिकाणी संपन्न झालेला आहे. एकूणच Cabinet meeting decision व एकूणच राज्यातील शेतकऱ्यांना ही मोठी लॉटरी आहे. मंत्रिमंडळ बैठकीत 4 सर्वात मोठे निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.